Happy birthday.
या हे बघा दुर्वेश सर, हे बघा आला आहे. Good afternoon. तर मंडळी, आज आहे 17 एप्रिल आणि आजच्या दिवशी असतो आमच्या पूर्वाचा बर्थडे. आता आज पूर्वाचा बर्थडे 14वा. त्याकरता पूर्वाने आज मंदिरामध्ये महाप्रसाद ठेवलेला आहे आपल्या अन्नछत्रामध्ये. तर चला आता जाऊया, बघूया पूर्वाने काय काय नियोजन केलंय. काय भाजी आहे पूर्वा? चना मसाला आणि काय शिरा आणि डाळ भात. आणि तुमचे बंधू समोरनं येताना दिसतंय असं मला वाटतंय. हे बघा तुमचे बंधू आलेले आहेत. हे बघा दुर्वेश सर, हे बघा आला आहे. 12व्यावरनं बघा पूर्वाचे बंधू आलेत 12व्यावरनं आणि ताई आली तिची पूर्वाची खास बर्थडे साठी, बर्थडे सेलिब्रेट करायला. आणि मामा मामी पण आलेत पूर्वाचे, मामा मामी आणि क्रियांश खास बर्थडे साठी बघा.
आहे की आपण महाप्रसाद घ्यायचा आहे.
अरे
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ टिटवाळा. श्री सिद्धिविनायक.
नाही नाही नाही, महिला मंडळ. आता पूर्वाचा फर्स्ट केक कटिंग करून घेऊया. आशू जा ना, हे जा ना, मग नंतर ये तुला.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो ए आरज़ू. Happy birthday, happy birthday to Purva, happy birthday to.
या happy झाला झाला माझा. तू बरोबर ना? हा हा हा, फोटो फोटो वहिनी. हा हा, फोटो पण काढा का?
श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ.
महागणपती मंदिर टिटवा रिक्षा स्टँड ऑफिस. या ना तुम्ही पुढे दोन जण.
या तुम्ही पण या, सगळे आपले बंधू रिक्षावाले या.
ए आणली या या त्या साईडला दोघं जण, दोघं तिघ जण थांबा. चला गरमी.
या ना, या इकडे.
ए महेश यात नाही इकडे इकडे बघा सेठ.
आज 17 एप्रिल माझी मुलगी पूर्वा देशेकर हिचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या औचित्याने गेले कित्येक महिने आमचे हे रिपब्लिकन रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेवाले यांना आम्ही शब्द दिलेला आहे की विधानसभा इलेक्शनच्या वेळेला की तुम्हाला कूलर देऊ, परंतु तो योग जुळत नव्हता आणि तो योग आज जुळला पूर्वाच्या वाढदिवसानिमित्त. आणि आज आमचे मित्र श्रीपाल मुथा, मुथा ज्वेलर्सचे संचालक यांच्या माध्यमातून हे पाण्याचं कूलर छोटी मोठी जी उन्हाळ्यात तहान भागवतात त्याचं हे कूलर आम्ही ह्या रिक्षावाले आमचे रिक्षा चालक मालक बंधू आहेत यांना दिलेलं आहे. धन्यवाद. आपण अशीच जनतेची सेवा कराल हीच एक अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण त्याचं उद्घाटन करावं.
कोणतीच पूर्ती झाली.
हा चला उद्घाटन झालेलं आहे वॉटर कूलरचा. सर्व आता रिक्षावाल्यांनी त्याचा लाभ घ्यावा. उपवास आहे ना.
ये बेटा इथे. ते देखील मनापासून हार्दिक स्वागत.
इव्हिनिंग बघा आता इकडे नाश्ता चालू आहे संध्याकाळचा. पूर्वाकडनं बड्डेची पार्टी आहे. स्वस्तात आटपलंय पूर्वाने काम. हे दुर्वेश आणि यांना शोरमा आणि दीक्षू पण शोरमा खाते आणि बाकीची मंडळी वडापाव. आणि ही बघा पूर्वा बड्डे गर्ल, तयारी चालू आहे तिची बड्डेची. माझ्या बड्डेचे केक अरेंज केलेले आहेत इकडे बघा मस्तपैकी आता. आणि ही पूर्वा आणि पूर्वाच्या बड्डेसाठी खास आले स्पेशल पाहुणे. आणि ही छोटी, हा ही रांगोळी पुसून पळून जाते सकाळी सकाळी. काय ग ना बघा, आरती चालू झालेली आहे. ती फर्स्ट तिच्या आजीने करायला घेतलेली आहे आरती.
चेन कुठे आणली?
आणि गिफ्ट का आणले बघूया. चेन आणली आहे की अंगठी आणली आहे.
थोडी थोडी.
आणि इकडे दुर्वेश मस्तीखोर, पूर्वाची मोठी मम्मी. ओम भगवगे भागोदरी
मतभेद करायला घेतलं ना.
मम्मी.
रिअल भाऊस
कसले
रिअल
टाकलेला भाऊ. अरे काहीच नाही आणलं आहे तेव्हा.
सगळ्यांनी लगेच पूर्वासाठी गिफ्ट वगैरे काय काय आणले, त्याच्यामुळे दुर्वेश जरा नाराज झालाय. दुर्वेश, स्कोर काय आलाय? स्कोर सांग, स्कोर सांग पटकन. काय आपले चान्सेस काय मुंबई इंडियन्सचे? हा आहे का
162.
जिंकायचे चान्सेस? हो सही. दुर्वेश बोलला म्हणजे जिंकणारच.
चल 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 चल.
Happy birthday dear Purva, happy birthday to you. हा मग
तो नाही करणार. पप्पा.
हा happy birthday Purva.
Happy birthday Purva.
ए द्यायचं ना.
Criss cross सही. हा फुल हॅपी बर्थडे. खा खा खा
बघ, दिवशी पाहुणे आले.
दुर्वेश. दीदी आली आणि आजीने पण गिफ्ट आणले पूर्वासाठी खास.
ए यांना द्या ना केक कापा.
ग्रुप फोटो. चला, पाहुण्यांना पण केक वगैरे दिलेला आहे, खावा बिंदास. हा,
तिच्या भाभीची पोर आहे ना, म्हणजे बांधली.
आणि आता पूर्वाचा बर्थडे संपन्न झालेला आहे, तर चला बाय बाय. आपण आता कसं मग पुढे पूर्वा पुढच्या वर्षी जोरात करायचं ना आपण बर्थडे मस्त पैकी. आणि ना दुर्वेशला आहे ना, दुर्वेशला न्यायचंच नाही आपण.
हा, ते त्यातला पण काढा पाहिजे.
हा, दुर्वेशचा बर्थडे तर त्याच्यापेक्षा भारी करायचा आहे. काय दुर्वेश, काय मुंबई इंडियन्स काय बोलतोय?
हा
रोहित शर्मा आउट झाला होता, काय तरी पण जिंकणार ना?
पाडू नका बेटा, पाडू नका.
मग दुर्वेश बोलला म्हणजे जिंकणार, पण आज दुर्वेश बोलतो का मी हैदराबादच्या साईडला आहे.
हैदराबादची साईड घेतात आता. हे चिडकाय, मी मुंबईच्या साईड.
बघूया तरी काय कसं काय होतं. तर चला, आपला हा ब्लॉग आपण इथे संपवतोय. बघूया, तर तुम्ही बघा मॅच कोण जिंकतं. जर हैदराबाद जिंकली तर दुर्वेशलाच धरायला या तुम्ही, हा का.